नमस्कार यूट्यूबकर, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आपण बघणार आहे आज माझ्या यूट्यूबच्या मैत्रिणींनी ह्या कलाकृती केलेल्या आहेत. बघा, मीनाताईंनी बनवलेले हे महिरप, ह्या सगळ्या डिझाईन त्यांनी बनवलेल्या आहेत. बघा, खूप सुंदर सुंदर कलाकृती आहे. कलर कॉम्बिनेशनसुद्धा खूपच छान आहे. बघा, ही पण रांगोळी खूप सुंदर दिसते आहे. पुढे आपण बघणार आहे मंजुषाताईंनी बनवलेल्या कलाकृती. हे लक्ष्मीची पावलं आहेत. पुढे स्वस्तिक बनवलेलं आहे त्यांनी, याचाही कलर कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे. आणि हे चैत्रांगण बनवलेलं आहे त्यांनी. बघा, तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकताय. पुढच्या कलाकृती आपण बघणार आहे ज्योतिताईंच्या. ज्योतिताईंनी पण खूप छान छान महिरप बनवलेले आहे. समई महिरपसुद्धा बनवलेला आहे. पुढे त्यांनी तुळशी वृंदावन केलेलं आहे तयार. अशा खूप साऱ्या कलाकृती बनवलेल्या आहे. पुढच्या कलाकृती आपण बघणार आहे ज्योतिताई वैद्य यांच्या. बघा, हे तोरण किती सुंदर आहे, दरवाजासाठीच केलेलं आहे. आणि पुढे ही रांगोळी आहे. आणि त्यांनी खूप छान हे श्री गणेशाय नमःची पट्टी बनवलेली आहे. बघा, खूपच सुंदर आहे. पुढच्या कलाकृती बघणार आहे आपण ज्योतिताईंच्या. त्या जळगावला राहतात आणि त्यांची ही युनिक डिझाईन आहेत. बघा, काही क्लिप्स बनवलेल्या आहेत त्यांनी, मोतीच्याच आहेत आणि हे मोतीचे फुलं बनवलेले आहे. फ्लॉवर पॉटसाठी तुम्ही डेकोरेट करू शकताय. बघा, किती छान डेकोरेट केलेलं आहे. तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर तुम्ही माझा व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही देऊ शकताय. बघा, ही पण एक युनिक डिझाईन आहे. पुढे आपण बघणार आहे डिझाईन मेघनाताईंच्या. बघा, हा दिवा बनवला आहे त्यांनी, खूप सुंदर आहे. पुढे महिरप आहे बनवलेली त्यांनी. कलर कॉम्बिनेशन पण खूप छान दिसत आहे. खूप छान छान कलाकृती बनवली आहे मेघनाताईंनी.
सुंदर सुंदर रांगोळ्या आहेत, फुलं आहेत काही आणि ही मोत्याची सरस्वती. इतक्या सुंदर कलाकृती माझ्यासोबत शेअर करण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.